हॅलो फ्रेंड्स, आपली आईस्क्रीम तर खूप सुंदर बनलेली आहे. बघा फ्रेंड्स, आपण कमी साहित्यामध्ये खूप सुंदर अशी आईस्क्रीम बनवलेली आहे. चला तर मग आपण याला टेस्ट करून बघूया. आत्ताच्या झकाझकीच्या जीवनामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह टाकलेले जे आपण आईस्क्रीम खातो त्यापेक्षा घरी बनवलेली कमी साहित्यामध्ये थोडी मेहनत लागेल पण चांगलं हेल्दी फूड खायला पाहिजे. खूप सुंदर, खूप अप्रतिम आईस्क्रीम झालेली आहे. चला तर सगळ्यांनी बनवा, सगळ्यांनी आईस्क्रीमचा आस्वाद घ्या. माझ्या चॅनलच्या रेसिपीज जर आपल्याला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you so much. Yummy. Friends, आज आपण बनवणार आहोत रबडी मँगो आईस्क्रीम. तर चला त्यासाठी काय काय लागेल आपल्याला ते आधी बघून घेऊया. तर मी अर्धा किलो इथं दोन मँगो घेतलेले आहेत आणि मी इथे दोन लिटर दूध घेतलेलं होतं, त्याला छान आटवून घेतलेलं आहे. आपण बघू शकता आहात की हे किती घट्ट आहे. आता यामध्ये आपण एक वाटी साखर टाकून घेऊया आणि याला छान आपण फिरवून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडंसं सॅफ्रॉन टाकूया, याला पण आपण फिरवून घेऊया छान. आणि याच्यामध्ये जायफळ आणि वेलची पूड टाकून घेऊया एक चम्मच आणि याला छान आपण असं फिरवून घेऊया. जोवर साखर विरघळत नाही, कारण आपली रेडी रबडी रेडी झालेली आहे. फक्त आपल्याला याता आता याच्यामध्ये साखर विरघळवून घ्यायची आहे. एकदा का साखर विरघळली की आपली ही रबडी एकदम रेडी झालेली आहे. बघू शकता आता आपण आपली साखर पण विरघळत आलेली आहे. खूप सुंदर अशी रबडीची खुशबू येत आहे सगळीकडे. आणि यानंतर आपण आपण गॅस बंद करून घेऊया. आपली रबडी ऑलमोस्ट झालेली आहे. ड्रायफ्रूट्स आपण नंतर याच्यामध्ये ॲड करून घेऊया. जोवर ही रबडी तयार होत आहे तोवर आपण आपण एका वाटीमध्ये पिस्ता घेतलेला आहे. आता हे काजू आहेत, हे बदाम आहे आणि हे मँगो आहे. यापासनं आपण सुंदर असं आईस्क्रीम बनवणार आहोत. चला तर मग समोरची प्रोसेस बघूया. सर्वात आधी एक एक आपण स्वच्छ असा चॉपिंग बोर्ड घेऊया आणि त्यावरती एक मँगो असा आपण धुवून घेतलेले आहेत मी मँगो.
आता याचा वरची बुंदी काढून टाकायची आणि याला छान असं कट करायचं आणि मग याला असे कट्स द्यायचे डीपमध्ये आणि मग याला असे आडवे कट्स द्यायचे. हे झालं आपलं मँगोचं फूल रेडी झालंय. आपण हे सगळे असे कट करून घेऊया. आपले मँगो कट करून झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये यांना टाकून घेऊया. त्यासाठी काय करूया तर आपण एक असं स्वच्छ जार घेऊया आणि या जारमध्ये हे सगळी मँगो आपण टाकून घेऊया. अशी सगळी मँगो आपण टाकून घेऊया. आपले मँगो कट्स करून झालेले आहेत. आता आपण याची प्युरी बनवून घेऊया. आपण प्युरी बनवून घेण्याच्या आधी आपण काय करूया की ही जी रबडी आहे ही बऱ्यापैकी गार झालेली आहे बाहेर. जोवर आपण मँगो कट केले तोवर ही बऱ्यापैकी गार झालेली आहे. आता आपण याला काय करूया, याला फ्रीझरच्या वरच्या कप्प्यामध्ये ठेवूया आणि याला चांगलं चिल्ड करून घेऊया, बाकीची प्रोसेस होईस तोवर. आणि तोवर आपण या मँगोची प्युरी बनवून घेऊया. चला तर मग आपण याला फ्रीझरमध्ये ठेवूया. बिना पाणी टाकता आपल्या मँगोची प्युरी एकदम रेडी आहे. याला आपण बिना पाणी टाकता याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता याला पण आपण जोवर आपले नट्स कट करून घेत आहोत तोवर आपण याला पण फ्रीझरमध्ये ठेवून सेट करून घेऊया, म्हणजे थंड करून घेऊया. आपण मँगो राजभोग आईस्क्रीम बनवणार आहोत विथ रबडी. त्यासाठी आपल्याला भरपूर सारे नट्स पाहिजे आहेत. तर त्यासाठी मी आधी घेतलेलं आहे याच्यासाठी तरी पंधरा एक काजू असतील, पंधरा एक बदाम असतील आणि वीस पंचवीस पिस्ते असतील. तर याला आता आपण कट करून घेऊया. चाकूने असं कट करून घ्यायचं आहे. असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपले बदाम कट करून झालेले आहे. आता आपण काजूला कट करूया. असे दोन दोन काजू घ्यायचे आणि असे छान बारीक बारीक कट करायचे.
आपले काजू पण कट करून झालेले आहे. आता आपण पिस्ते कट करून घेऊया. आपली रबडी आणि आपला मँगो पल्प दोन्हीही एकदम चिल्ड असे गार झालेले आहेत. आता आपण काय करूया की सर्वात आधी एक असं मोठं बाऊल घेऊया आणि या बाऊलमध्ये सर्वात आधी आपण ही रबडी टाकून घेऊया. छान अशी मस्त घट्ट अशी रबडी टाकून घेऊया आणि याच्यानंतर याच्यामध्ये हा मँगो पल्प पण आपण टाकून घेऊया. आपल्याला याच्यामध्ये आणखी काहीही टाकण्याची गरज नाही आहे, कारण आपण रबडीमध्ये साखर, वेलची, ड्रायफ्रूट्स, केसर सगळं टाकलेलं आहे आपण, त्याच्यामुळे याच्यात काही टाकण्याची गरज नाही आहे. आपण नुसतं जरी याला तुम्ही मिक्स करून जरी असं तुम्ही सेट केलं ना तरी पण चालेल, पण आपण याला थोडंसं बीट करूया आणि याच्यामध्ये थोडी याला हलकं करूया आपण. आपले मँगो आणि रबडी बीट करून झालेली आहे, फेटून झालेली आहे छान. आता आपण याला सेट करूया. आपण याच्यामध्ये थोडे नट्स टाकून घेऊया. बदाम, काजू आणि पिस्ते आपण टाकून घेऊया आणि याला छान आपण असं मिक्स करून घेऊया. आणि आता याला आपण एका डब्यामध्ये सेट करायला ठेवूया. हे आहे चॉकलेटचं डबा आहे हा. याच्यामध्ये आपण असं सगळंच्या सगळं टाकून घेऊया आणि वरून याला मस्त आपण ड्रायफ्रूट्सनी सजवूया. जी आईस्क्रीम आपण जी बाहेरून रेडीमेड जी विकत आणतो त्याच्यामध्ये आपल्याला कुठले कुठले प्रिझर्वेटिव्ह टाकलेले आहेत, ते आपल्या आरोग्यासाठी कितपत चांगले आहेत हे आपल्याला माहीत नाही आहे.
पण आत्ता जी आपण जी ही जी रबडी बनवली आहे तर ही गाई म्हशीच्या दुधापासनं बनवलेली आहे. आणि जे मँगो आहेत तेही आपण छान काय म्हणू शकतो बा मार्केटमधून विकत आणून त्याला स्वच्छ धुवून चांगल्या क्वालिटीचे, जे ड्रायफ्रूट्स आपण वापरत आहोत ते चांगल्या क्वालिटीचे, म्हणजे आपण असं म्हणू शकतोय की जे जेवढं चांगलं आपण वापरू शकतो या आपल्या, कारण आपणच खाणार आहोत. पण मार्केटमध्ये जी मिळते त्यांचं काय होतं ना की त्यांना काही घेणं देणं नाही, ते विकायला बसलेले आहेत. म्हणून मी म्हणते की सगळ्यांनी असं थोडीशी थोडीशी किंचित मेहनत करायची आणि असं चांगलं हेल्दी फूड खायचं. स्वस्त बनवा आणि मस्त राहा. माझी जर रेसिपी जर आपल्याला आवडत असेल तर आपण नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या ज्या रेसिपीज आहेत त्या लोकांना तुम्ही शेअर करा आणि त्याच्यावर छान छान कमेंट्स द्या. आवडल्या तरी पण कमेंट द्या आणि नाही आवडल्या तरी पण कमेंट द्या. चला तर मग आपण याला तीन चार तासासाठी सेट करूया. हॅलो फ्रेंड्स, आता आपली आईस्क्रीम बनवून रेडी झालेली आहे. मी याला थोड्या वेळा आधी काढून घेतलेला आहे. पण बघू शकता आहात की आपली आईस्क्रीम एकदम मस्त अशी रेडी झालेली आहे. तर आपण काय करूया की चाकून याच्या कडा सोडवून घेऊया. आणि आता आपण ट्रेमध्ये उलटून घेऊया. आपली मँगो आईस्क्रीम काढून झालेली आहे. आता याला आपण सरळ करूया आणि याला आता आपण चाकूनी कट करून घेऊया पीसेसमध्ये. माझ्याकडे क्यूब नसल्यामुळे मी हे असं कट करत आहे. आपण स्ट्रक्चर बघू शकता आहात की कसं सुंदर मस्त आलेलं आहे. आपण टेस्ट करूया आता. ही आपली छप्पन भोग मँगो आईस्क्रीम रेडी आहे.